सुप्रिया ताई विसरले असतील की तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब सकाळी दौऱ्यावर जाताना दिसले नाही, परंतु ते कधी रात्री झोपले नाही हे तुम्ही कधी पाहिलंय का म्हणा? सकाळी 6 वाजेपर्यंत न झोपता काम करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे या महाराष्ट्राने अनेक वेळेस पाहिलं. गणपतीमध्ये नवरात्रीमध्ये रात्री 10 वाजेपासून तर नॉनस्टॉप सकाळी 6 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत लोकांच्या घरी जाऊन देवाचं दर्शन घेण्याचं काम एकनाथ शिंदे करत होते. आताही महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकट आले, एवढे मोठे मोठे ते तिकडे पहाड कोसळले, त्या माणसाने रात्र दिवस पाहिले नाही, ते प्रत्येक वेळेला तिथे गेले. कोणी कोणाचं अनुकरण करत नसतं, त्याच्यामध्ये ती जे काही गुण असतात ते उपजत असतात, त्याला लोकांकरता काम करत असतं आणि तो गुण अजित दादाकडे पण आहे, एकनाथ शिंदे साहेबाकडे पण आहे. आणि ज्याला ज्याला वाटतं की मी लोकांकरता काम करावं तो गुण प्रत्येकामध्ये असतो. राहिला अनुकरण करण्याचा प्रश्न, तर ताईंना सगळं बापाकडून भेटलेलं आहे, त्यांनी स्वकमाईचं त्यांच्याकडे काही नाही आहे. एकनाथ शिंदेची स्वकमाई आहे आणि दादाची स्वतःचं काम आहे.